या लाईव्हमध्ये पटापट लवकर लवकर करू गप्पा गोष्टी. या लवकर लवकर. आरिफ दादा हाय. हाय आरिफ दादा, झाले का जेवण? जेवण झाले? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का आरिफ भाऊ जेवण? माझं पण जेवण झालंय दादा, सध्याच झालंय जेवण. लाईक, धन्यवाद आरिफ दादा लाईक केल्याबद्दल. बाकी काय चाललंय दादा? मज्जेत आहे. काय म्हणते धंदा, फळाचा धंदा? आंब्याची विक्री कशी चालू आहे? सांगा आरिफ दादा, बोला. फळाचा धंदा चांगला चालू आहे ताई. हो काय दादा, चांगलंच पाहिजे आरिफ दादा. सावळे काकी, जेवण झाले का? हो बाळा, जेवण झाले माझं. तुझं झाले का जेवण प्रसाद? जेवण झालंय सध्याच आणि आताच लाईव्हमध्ये आले, म्हटलं चाललं. सध्या वातावरण खराब होता ना ताई? हो ना दादा, खराब होतं वातावरण खूप. आंब्या पडला असेल आणि खूप विक्री पण कमी झाली असेल फळाची. हवा पाण्यानं मग फळाला मार लागतो ना. आमच्याकडे पाऊस चालू होता. हो ना, आमच्याकडे पण पाऊस चालू होता आरिफ दादा 2 दिवस. हवा पण एवढी होती ना, खूप हवा होती. त्याने फळाचा खूप नाश झाला आहे. फळा म्हणजे आंबे, चिक्कू, सर्व फळांचं, केळं. बाकी मग सगळ्यांना मानाचा कडक जय भीम, जय शिवराय ताई. झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण. प्रशांत दादा, तुमचं झालं का जेवण? आरिफ दादा, हो ताई. हो ना दादा, शेतकऱ्याचं पण खूप नुकसान झालंय.
हो काय, आताच झालं जेवण प्रशांत दादा? माझं पण झालंय सध्या जेवण. रामनाथ तांबे हाय. इंडियन आर्मी, जेवण झाले का वहिनी? हो, जेवण झाले. तुमचं झाले का जेवण? प्रसाद मिसली, लाईक डन. धन्यवाद प्रशांत दादा. सध्याच झालं आहे जेवण आणि आता असं लाईव्हमध्ये आले. धन्यवाद प्रशांत दादा. दाजी, ताई, दाजी कुठे गेले? दाजी पण घरीच आहेत, नेत नाहीत ते लाईव्हला. करण दादा, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी दादा. अजय दादा, ओज ओज काय ओज? जेवण झाले. ताई, तुम्ही व्हिडिओमध्ये ॲक्टिंग खूप छान करता. काय हरीफ दादा, आवडते का ॲक्टिंग? धन्यवाद आरिफ दादा. तुम्ही रिप्लाय देत नाही व्हिडिओ कमेंट केली की. हो काय इंडियन आर्मी, हो काय दादा, रिप्लाय पाहिजेत काय? बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी बघितलंच नाही कमेंट. गणपत दादा, तुमच्याकडे पाऊस झाला का? हो, झाला आमच्याकडे पाऊस दादा. विकास दादा, ताई साहेब, रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. नमस्कार दादा. झाले का जेवण विकास दादा? ताई, लाईक डन. धन्यवाद दादा. सांगा, बाकी काय चाललंय विकास दादा? ताई, जेवण झालं का? माझे जेवण झाले. झालं का हो माय? हो, जेवण झालंय माझं. हो ताई, खूप आवडतात मला. <laughs> धन्यवाद आरिफ दादा. तुम्हाला काम बिझी आहे ना तुम्ही? हो ना, कामात बिझी आहो ना दादा आम्ही. इंडियन आर्मी आकाश भाऊ आहेत काय? ID बदलली काय? विकास दादा, आरिफ दादा नमस्कार. नमस्कार. आरिफ दादाला म्हणतात नमस्कार विकास दादा. अंबादास दादाची कमेंट हाईड झाली.
तसं काही नाही हो. कामात म्हणजे आताच तर घरी आलो कामावून, स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं. आता लाईव्ह बंद झाला की मी पाहत असते कमेंट कोण कोण केली, मग देते कमेंट रिप्लाय. बॅलन्सच नाही राहत, मग नेटचं बॅलन्स संपते. नमस्कार. <laughs> तुम्हाला माना लागेल. कसं? ताई, नेट पॅक मारू का? विकास दादा, हो, नेट पॅक मारा लागते. विकास दादा, मारा 29 रुपयाचा. शिकू राहील ती, शिक नाही आली. सर्दी आली बापू पहिले सरी. ताई, माझ्याकडून सुपर चॅट जात नाही हो माय. सुपर चॅट जात नाही. जाऊ दे, राहू दे मग विकास दादा. सार्थक दादा, welcome लाईव्हसाठी काय माय. Welcome to, स्वागत आहे सार्थक दादा तुमचं. तुम्ही कसं ओळखलं? ओळखलं बाप्पा, बरोबर ओळखलं मी. Indian army, Indian army. माझा देरच असू शकते ना म्हणलं, म्हणून म्हणलं आकाश भाऊ. अरे काय बोलत नाही आता मी. काहून? काय झालं ओ my आकाश दादा?
मस्त मजा घ्यायची होती आहे की नाही? अंबादास दादा, ताई जेवण झालं काय? बनवलं हो स्वयंपाक. ताई, मी गाडी चालवत आत्ता पाकिस्तान उतरला आहे. ताई, मी आत्ता चहा थांबलेलो, तुझी वाट पाहत होतो ताई. मी तुझे वहिनी वाट पाहत आहे. एक महिना झाला आहे गाडी चालवत, आत्ता घराकडे निघालो, 4 दिवस झाले. हो का हो माय दादा, अंबादास दादा. धन्यवाद दादा तुमचं लाईव्हमध्ये जुळल्याबद्दल. फायदा बाप्पा दादा, आधीच तर पाकिस्तानची आणि याची भांडणं चालू आहेत. ताई, मी दोन वेळा केला पण परत रिटर्न आला आहे. काही प्रॉब्लेम असेल ना दादा, जाऊ दे. तुम्ही नजर डेंजर आहात. तुमची नजर डेंजर आहे. हा, ओळखलं म्हणून आहे की नाही? तुमची काय मजा घेऊ मग. जवळ या बाप्पा. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालंय, आत्ताच झालंय जेवण. Today आपकी looking good. Nilesh दादा हाय, कुठून बोलताय? अकोल्यावरून बोलते दादा. आंबा दादा, ताई मी वाचलो. काहून? हा ताई मी वाचलो. हो बाप्पा, एवढं चालू आहे, दंगा चालू आहे ना, लवकर या पाकिस्तानातून इकडे. लेकरं बाळं घरी वाट पाहतात दादा. लाईक करो, सबस्क्राईब करो, सुपर चॅट करो. धन्यवाद. सार्थक म्हणते तुम्ही अकोलावाले शेजारी हाय माय. अकोल्यावाल्याचे शेजारी हाय माय. हां मग माय. घरी आले की मजे घेईल. <laughs> ठीक आहे, ठीक आहे आकाश दादा. रितू घरी येत आहे. कुठं? लग्नात येत आहे का रितू?
काय माय, काय माय सार्थक दादा? कैमरा कैमरे पे रखो जी. किस पे रखो जी? खडकी. हो काय? खडकीला येत आहे काय? खूप छान डीपी आहे आकाश दादा दोघाची, बघितलं मी. हा, बोलेल मी रितू संग. खडकीत येत आहे. ताईंना सर्वजण लाईक करा ओ माय. धन्यवाद भीम सैनिक अनिल कुट्टे. धन्यवाद आरिफ दादा. जय भीम दादा. लखन दादा हाय. जेवण झालं का? हो दादा, झालंय जेवण. जय भीम ताई. जय भीम संदीप दादा. झाले का जेवण? लाईक डन. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. गरमाले होती बापा. आपको करना और अर्जुन को, करण और अर्जुन को बस दे है महामहा में. मी नाव नको सांगू. बरं, ठीक आहे, ठीक आहे. सार्थक दादा, काय हो माय, जय भीम पण घेत नाही म्हणलं ना माय. सार्थक दादा, जय भीम हो माय दादा. सार्थक दादा, जय भीम. स्वागत आहे म्हटलं तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बोला हो माय, झालं का जेवण दादा? सार्थक दादा, जेवण झालं का सांगा बरं आता. अर्जुन सागर, राम राम जी, राम राम जी भैया.
आपको कौन पसंद है, करण और अर्जुन में? महाभारत में अर्जुन, महेश. कौन पसंद है करण और अर्जुन में महाभारत में? अर्जुन. नितीन दादा हाय, मॅडम हाय. अर्जुन सोरा भैया, how are you? दादा नाही बोलत लाईव्ह. नाही, दादा नाही बोलत लाईव्ह. दादाला येते राग लाईव्हचा. येतात कधी कधी, पण आता नाही देत. नितीन, जेवण झाले का? हो दादा, झालंय जेवण. अर्जुन बोला ना भैया, अर्जुन पसंद है महाभारत में. रितू तुमच्याहून किती लहान आहे? सारखंच हाव असं वाटते, पण ते नाही माहीत किती लहान आहे किती नाही. राहायला लग्नाच्या अगोदर सारखंच. लहान असेल, पण माहून लहान असेल. चंदन भाई हाय. होय हो माय, जेवण झालं. तुय जेवण झालं का हो माय? हो दादा, झालं माय जेवण. ऋतूची जन्मतारीख माहीत असेल ना, काय आहे? अरे दादा, सार्थक दादा, जेवण झालंय माझं. हो, जेवण झालंय हो माय दादा. 98. हो, लहान आहे, लहान.